आता शपथ घेतील श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचा समावेश करण्यात आला असून आज मंगळवारी सकाळी मुंबई राजभवनात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भुजबळ यांचा शपथविधी पार पडला. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र जल्लोष सुरू झाला. आज अकोल्यातही महात्मा फुले चौकात अकोलेकरांनी फटाके वाजवून जल्लोष केला. छगन भुजबळ यांच्या नावाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, अगस्ती कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ताजने, रामनाथ शिंदे, प्रवरा पतसंस्थेचे चेअरमन भास्करराव मंडलिक, माजी चेअरमन वसंतराव बाळसराफ, प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे, माजी नगरसेवक नवनाथ गायकवाड, मनसे नेते शिवाजी गायकवाड, मच्छिंद्र मंडलिक आदी उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना माध्यमांसमोर व्यक्त केल्या. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. अशा आपल्या परिसरातील अशाच प्रकारच्या विविध घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी आज दिनांक न्यूज मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
सकल ओबीसी समाजाचे नेते, आपल्या सगळ्याचे आदरस्तंभ आणि शाहू फुले आंबेडकर विचाराचे प्रणेते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. याबद्दल आम्ही सगळेजण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार साहेब यांचं आम्ही अतिशय मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. माननीय भुजबळ साहेबांनी यापूर्वी ज्या जोमाने काम केलं त्याच जोमाने ते यापुढील काळातही काम करतील अशा सगळ्या सदिच्छा आमच्या त्यांच्या पाठीशी आहेत. त्याबरोबरच ओबीसी समाजावर जो काही अन्याय झाला असेल किंवा होऊ पाहत आहे त्या अन्यायातून देखील भुजबळ साहेब पुन्हा एकदा वाचा फोडतील. आम्ही सगळे समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि आम्ही या ठिकाणी फटाके वाजवून त्याचबरोबर पेढे भरून आनंद व्यक्त करत आहोत.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांची आज मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याबद्दल भुजबळ साहेबांचे प्रथमतः अकोले तालुका ओबीसी समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा ओबीसी समाजातर्फे या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. आज छगन भुजबळ साहेब यांचा महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये जो निवड झालेली आहे ते खरं म्हणजे सर्व महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा एकजुटीचा हा विजय आहे. हा एकजुटीचा विजय असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला वाटत होतं की आपल्याला आपला नेता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाला पाहिजे. म्हणून मागच्या जी विधानसभा झालेली आहे त्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजानं ही महायुतीला मतदान केलं आणि महायुतीमध्ये मतदान करून भुजबळ साहेब एक आमदार होऊन आमदार झाल्यानंतर त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाने प्रथम प्रचंड संघर्ष केला आणि या ठिकाणी महायुती सरकार आणलं. त्याबद्दल आपण या सर्व ओबीसी समाजाचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि त्यांचा जो निर्णय आहे तो निर्णय खऱ्याने उशिरा का होईना पण एक समाजाला न्याय मिळालेला आहे. हा न्याय यापुढे पण चालू राहील. तुम्हाला सर्वांना
महायुती सरकारमध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा समावेश झाला. त्यानिमित्ताने मी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार या सर्वांना धन्यवाद देतो व यापुढे इथून पुढे ओबीसी समाज हा महायुतीच्या पाठीमागे उभा राहील हे आश्वासन देतो.